चल, नमस्ते नमस्ते.
आबा नमस्कार. आज महाराष्ट्रातले बैलगाडी क्षेत्रातले जुने जाणते आणि हिंद केसरी किताब म्हणून ज्यांच्या नावानं आहेत दिलीप ड्रायव्हर शरद स्वस्तिकर, आज त्यांचा वाढदिवसाला तुम्ही मायणी मैदानात उपस्थित आहे.
बर,
काय सांगाल जरा दिलीप ड्रायव्हरांच्या बद्दल काय सांगाल?
म्हणजे लकीली म्हणायचं, मला पण इथं आल्यानंतर कळालं की दिलपाचा वाढदिवस आहे आणि तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांतर्फे, ड्रायव्हरांतर्फे आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेतर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आई भवानी त्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्य देव ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आबा थोडक्यात काय सांगाल दिलीप ड्रायव्हरांच्या बद्दल? तुम्हाला जेवढी काय माहिती आहे तेवढी थोडी काय सांगाल?
म्हणजे आता पूर्वीपासून तर आम्ही असं म्हणतो की दिलीप ड्रायव्हरचं असं आहे की हात लावीन तिथं सोनं.
बरोबर.
मग त्यांच्या डोक्याने जिथं गाडी जुळत ना ती गाडी एक नंबरमध्ये पळणार.
कारण पहिल्या प बंदीच्या अगोदरच्या काळात सुद्धा जसं तुम्ही या क्षेत्रात आहे, तुमचं तुमच्या गाड्या सुद्धा दिलीप ड्रायव्हर स्वतः आणलेल्या आहे.
हो, पहिल्यापासून पहिल्यापासून अगदी. हो, अगदी वडीचं बावरा पळत होता तेव्हापासून.
हा, म्हणजे एक जुनं जाणतो व्यक्तिमत्व.
हो हो.
आणि आज योगायोग कसा आबा बघा, आज सगळे जेवढे जुने बैलगाडी मालक तेवढ्या मैदानावर उपस्थित आहेत, सगळे ड्रायव्हर उपस्थित आहे.
हां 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 बर. हां
आणि त्यातनं महत्वाचं म्हणजे आज दिलीप ड्रायव्हरांचा वाढदिवस मैदानावरती संपन्न होतोय.
हां.
कसं वाटतंय तुम्हाला आज एकंदरीत?
म्हणजे हा सर्व चांगला योगायोग म्हणायला लागेल आणि सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेतच.
नक्कीच
जुने जाणते जे बैलगाडा मालक आहेत त्यांचेसुद्धा, पण नवीन जे बैलगाडी मालक आहेत किंवा नवीन जे मुलं या खेळामध्ये उतरलेले आहेत त्यांचेसुद्धा त्यांचे सगळ्यांबरोबर दोस्ती आणि चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळं त्यांना ह्या मैदानावरती भरपूर प्रमाणात शुभेच्छाचा वर्षाव होणार आहे.
नक्कीच. आज आबा तुमच्या जगदीश बापू, आपलं बापू या जरा पुढं.
हां,
बापू काय आज वाढदिवसानिमित्तानं काय सांगाल दिलीप ड्रायव्हरांच्या बद्दल?
नाही तर नाही, मी तर मी आता ह्याच्यात नवीनच आहे, पण त्यांचं नाव बऱ्यापैकी ऐकून आहे.
बापू कधीतरी येतात बापू.
बर,
तरी पण त्यांना सर्व बैलगाडा मालक, शौकीन, बैलगाडा शौकीन यांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच. दिलीप नाना एक दोन मिनिटं.
बोला.
नाना आज एक वेगळं पण आज मैदानात तुम्ही नेहमी आला की कुठेतरी गाड्या आणा जायला लागते, पण आज तुम्हाला ह्या जागेवर हलता येईना.
हो,
एक केक गेला की दुसरा केक येतोय, तिसरा केक येतोय, आणि आज वाढदिवसाला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. कसं वाटतंय तुम्हाला?
चांगला आज वाटते, आनंद मला होतोय. आज पहिल्या म्हणजे माझा पहिलाच वाढदिवस आता मैदानात झाला.
बर,
कधीच नाही. हा
पहिलाच वाढदिवस साजरा झाला, कसं वाटतं जर घरी घरी साजरा करण्यात आणि मैदानात आनंद वाटतोय का?
हा साजरा झाला, खूप आनंद झाला मला. लय आ- म्हणजे चांगला आनंद असा झाला, आनंद वाटतो.
पाटील घ्या की जरा, या दोन शब्द बोला या.
पाटील या. <laughs>
बोला बोला पाटील.
बोला पाटील बोला, काय सांगाल दिलीप ड्रायव्हरांच्या बद्दल? तुम्ही वैयक्तिक पहिल्या बसण्या क्षेत्रात आहे, कसं वाटतंय दिलीप ड्रायव्हरांच्या बद्दल आज वाढदिवस?
दिलीप ड्रायव्हरबद्दल बोलणं म्हणजे बोलल तेवढं थोडंच आहे.
हा,
म्हणजे एक अनुभवी आणि खरंच ओरिजिनल हिंद केसरी ड्रायव्हर. म्हणजे पैरं बाळा आम्हाला बैलाबद्दल ही म्हणजे जी गाडी प पैरं करते ही करून जी पैरा करेल ती गाडी शंभर टक्के फायनल राहते दिलीप ड्रायव्हर.
अनुभवी म्हणून ओळख आणि
हो, अनुभव बराच म्हणजे अति अनुभव ड्रायव्हरांचा.
नक्की नक्कीच. अं, हा बरोबर,
बैल घ्यायला म्हणा, वासरू एखादं घ्यायचं, पैरं करण्याचा अनुभव खूप मोठा आणि हा अनुभव तरुण पिढीनं त्यांच्याकडनं घ्यावा.
तीच इच्छा आहे.
हीच इच्छा.
नक्कीच. नाना, तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
हं.